नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मी आत्ताच ही पानं घेऊन आलेलो. तर ही पानं आहेत ती म्हणजे गाठियांची. आणि तुम्हाला माहिती असेल की म्हणजे अळूवड्या वगैरे करतात त्यासाठी पानं लागतात, जी अळूची पानं असतात त्याच प्रकारे पानं असतात. तर गाठिया म्हणजे काय, तर गाठिया ही एक बोलतात ना भाजी आहे, त्याला आम्ही गाठिया असं बोलतो. म्हणजे याच पानाची भाजी किती केली जाते. तर मला असा विचार आला मनात की चला ही रेसिपी तुम्हाला एक दाखवू, म्हणजे जी कोकणामध्ये जास्तीत जास्त केली जाते, कारण ही सणासुदीला वगैरे ज्या रानभाज्या असतात तर त्याच्यामुळे ही रेसिपी म्हणजे खूप फेमस आहे आणि चांगलीसुद्धा लागते, त्याच्यामध्ये कोकम वगैरे लावून. तर म्हणून विचार केला चला ही एक रेसिपी आपण दाखवूया, जेणेकरून आपल्या कोकणातली थोडी खाद्यसंस्कृती कळेल तुम्हाला. तर जे कोकणातले मंडळी आहेत त्यांना ही माहितीच असेल ही रेसिपी काय असते ती. आणि ह्याची जी गाठिया केली आता तुम्हाला दाखवतो मी गाठिया कसे करतात ते. तर हे गाठिया मारले जातात ते बघा, तर बांधून ठेवले आहेत मम्मीने ऑलरेडी. तर तुम्हाला एक दाखवतो मी कसे बांधतात ते. पण त्याच्या आधी आहेत ना ही पानं जी असतात ना ही आधी एकदम टवटवीत असतात. ही पानं नंतर आहेत ना कोमेजण्यासाठी, म्हणजे कोमजण्यासाठी ती म्हणजे बावण्या, अशा आमच्या शब्दात असं बोलतो की बावल्या पाहिजे त्या, म्हणून ते अशा सुकत ठेवतात फॅनखाली वगैरे, म्हणजे जेणेकरून ती आपोआप कोमजतील. पण आता हे एकदम टवटवीत होते आधी आणि ते आता कोमजलेत, म्हणजे थोडे असे एकदम नरम नरम झालेत. आता आधी मस्त अशा कडक होत्या ते, तर ते नरम झाले पाहिजे, त्यासाठी ते फॅनखाली वगैरे ठेवतात सुकत असे. तर मम्मी एक अशी गाठ मारून दाखवेल तुम्हाला, म्हणजे कशी गाठ मारली जाते ते पण, त्याला पण एक बोलतात ना हां ट्रिक असते,
ट्रिक असते. गाठ मारण्याची पण एक
पद्धत आहे. आता हे बघा, आता फोल्ड करून घेतलं आहे असं पूर्ण.
मला माझ्या सासूबाईंनी शिकवलं. गाठ तयार झाली.
वरचा दांडा तोडतात ना आधी.
सगळ्यांना जशा गाठी मारता येत नाही, पण ते शिकावं लागतं, मग बरोबर येतं. बावल्यानंतर गाठ येते. फेटा कसा बांधतात.
तर अशा प्रकारे आपण सगळ्या अशा गाठी मारून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मी पुन्हा तुम्हाला पुढची प्रोसेस सांगेन. आता गाठी आपण उकळून घेत होतो पाण्यामध्ये. त्याच्यासाठी आपण कोकम टाकलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये खाज असते, ती खाज कमी करण्यासाठी कोकम वापरले गेलं आहे. आणि आपण हे 2 मिनिटासाठी फक्त उकळून घेणार आहोत गरम पाण्यात आणि मग ते गाळून घेतोय आपण, जेणेकरून त्यातलं पूर्ण पाणी आपण वेगळं करतो. पुढची प्रोसेस अशी आहे की आपण जे साहित्य घेतोय त्याच्यामध्ये आपण घेत आहोत कांदा, लसूण, मिरची, कोकम, त्याच्यानंतर मग हा नारळाचा खोबरा, अच्छा नारळाचा खोबरा आहे.
खोबरं, मीठ,
फटाफट तेल टाकून घेतोय आपण, आणि तवा गरम झालेला आहे.
लसूण चेचून घ्यायची हा मात्र.
अच्छा, ही लसूण पुन्हा चेचायचं.
जास्त प्रमाणात लसूण घ्यायची म्हणजे झणझणीत फोडणी होते. मिरची टाकते,
आपण राई आणि जिरे टाकतो याच्यामध्ये आणि आता परतून घेतो कांदा व्यवस्थित. लाल तिखट मसाला ना,
मीठ टाकते,
चवीनुसार मीठ.
नंतर गाठिया टाकून घेते
अच्छा,
आणि परतून घेते. आणि टाकायचं झणझणीत गाठिया आणि वरून खोबरं शिजवायचं. झणझणीत गाठिया तयार.
खोबरं तुम्हाला आमच्या म्हणजे कोकणात आहे ना, खोबरं सगळ्या भाज्यांमध्ये टाकतात, सगळ्या म्हणजे सगळ्याच. त्यामुळे खोबऱ्याशिवाय भाजी चव लागणारच नाही मला भाजीची चव. तर या आपल्या गाठ्या रेडी झालेल्या आहेत मस्तपैकी गाठियाची भाजी बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशी झाली आहे. तर हा आहे आजचा बेत, सार भात, भेंड्याचा सार आहे आणि गाठियाची भाजी. तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. मस्त, थोडी सॉफ्ट असते भाजी, म्हणजे एकदम नरम नरम अशी असते, बघू शकता तुम्ही. त्यामुळे कोकम वगैरे व्यवस्थित लागलं ना, मग त्याला खाज अशी जुटत नाही, चांगलं व्यवस्थित मस्त अशी झालेली आहे भाजी. मामी मस्त आहे.
तर मग आता मी याचा आस्वाद घेतो मस्तपैकी. तर तुम्हाला अशाच काही रेसिपीच्या व्हिडिओज पाहिजे असेल कोकणाला तर मग नक्की मला कमेंट करून सांगा. याआधी आपण क्रॅबची म्हणजे खेकडे असतात ना, म्हणजे काळे खेकडे असतात जे आपल्याला व्हाळात वगैरे भेटतात, आमच्याकडे व्हाळा बोलतात त्याला, तर त्या आपण बनवलेल्या होत्या. तर त्याची तुम्ही रेसिपी व्हिडिओ नसेल बघितली तर ती नक्की बघा, ती पण तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हाईपचं एक बटन आहे कमेंटच्या बाजूला, ते नक्की क्लिक करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर भेटूया नवीन पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत. बाय.